जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत करतो आपल्या लाडकी यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Danny creation पाचशे बारा. तर मित्रांनो, मी आज अ, खूप दिवसानंतर ब्लॉग बनवतोय. माझा असा प्लॅन ठरला की मी आणि माझा मित्र भोर तालुक्यात एक असा प्रसिद्ध असा किल्ला आहे, रोहिडा असं त्याचं नाव आहे, ज्याला विचित्रगड पण म्हणतात. तर आम्ही त्याच किल्ल्यावरती जाणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपले एकोणीस हजार सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत. तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि वीस हजार आपले सबस्क्रायबर कंप्लीट करा. तर चला सुरुवात करूया व्हिडिओला. तर मित्रांनो, आपण अशा किल्ल्यावर जाणार आहे की जिथं छत्रपती शिवाजी महाराज आणि बाजीप्रभू देशपांडे यांची भेट झाली. भोर तालुक्यातील आपण अ, या रोहिडा किल्ल्यावरती जाणार आहे. तर मित्रांनो, रस्ते पाहू शकता, रस्त्याचं काम चाललेलं आहे. तर आम्ही आतमध्ये गेलो. हा शिंदेवाडीचा रोड आहे मित्रांनो. तर आतमध्ये गेल्यानंतर पुढं वडगाव डाळ असे त्या गावाचं नाव आहे. हा आपण भोरमध्ये एंट्री करताना रामबाग म्हणून हा परिसर प्रसिद्ध आहे. तर मित्रांनो, इकडं उपजिल्हा रुग्णालयसुद्धा आहे. आतमध्ये गेल्यानंतर ना तुम्ही पाहू शकता, आम्ही आपण आता भोरमध्ये पोहोचल्यानंतर आपल्याला महाराजांची एक अशी भोरमध्ये एंट्री केल्यानंतरच आपल्याला महाराजांची अशी मूर्ती पाहायला मिळते. तर मित्रांनो, बाजारवाडी गाव आहे भोरमध्ये, तर तिकडेच मित्रांनो हा रोहिडा किल्ला आहे. तर मित्रांनो, तिकडेच आपण चाललेलो आहे रोहिडा किल्ल्यावरती. तर मित्रांनो, इकडून आता आतमध्ये जायचं या कमानीच्या आतमधनं. खूप भारी परिसर आहे मित्रांनो, तुम्ही सुद्धा या. आता सध्या थोडं बरं वाटतंय, कारण का इकडं वरची वाघजाई माता मंदिर आहे मित्रांनो इकडच्या साईडला. तर मित्रांनो, तो का तिकडं आपल्याला जायचं आहे त्या रोहिडा किल्ल्यावर, की ज्याला विचित्रगड पण म्हणतात. पावसाळ्यात मला वाटतं इकडचा परिसर खूप हिरवागार होत असेल मला असं वाटतंय, कारण का खूप घनदाट जंगल मिंगल आहे मित्रांनो. खूप दिवसातून म्हणून म्हणलं की विशालला सुद्धा मित्रांनो वेळ होता आपला विशाल भाई तर म्हणून मग म्हटलं की कुठेतरी जावं. तर मित्रांनो, आता सध्या आम्ही पोहोचलेलो आहे. मित्रांनो, आत्ता सध्या पायथ्यापाशी आलो आहे. तर मित्रांनो, हा बोर्ड पाहिला आम्ही, किल्ला रोहिडा, विचित्रगड पण मित्रांनो त्याला म्हणतात. तर मित्रांनो, ह्या कमानीमधनं आतमध्ये आम्ही आलो. तर मित्रांनो, आता आपल्याला इकडून तिकडं वरती जायचं आहे रोहिडा किल्ल्यावर. तर चला, मी दाखवतोच तुम्हाला व्हिडिओमध्ये. या किल्ल्याची उंची तीन हजार सहाशे साठ फूट आहे. या किल्ल्याचा प्रकार मित्रांनो गिरिदुर्ग आहे आणि जवळचे गाव हे चिखलावडे आणि बाजारवाडी, तालुका भोर. जय महाराष्ट्र पब्लिक. आत्ता सध्या मी इथं खाली पोचलो आणि इथं गाडी पार्किंग करतो आणि मग आपण वरती जाऊया. या गडावर जायला मित्रांनो दोन मार्ग आहे, एक तर चिखलावडे मार्ग आहे आणि एक बाजारवाडी मार्ग. थोडा दम लागला, कारण का मित्रांनो कडक ऊन पण आहे आणि उशीर झाल्यामुळे मित्रांनो आता म्हटलं की जायचं म्हणजे जायचंच, आता किती उशीर झाला तरी जायचंच. तर मित्रांनो, थोडंसं अंतर राहिलेलं आहे, उशिरा आलो. तर मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला मित्रांनो, वरती आलेलो आहे. अं, इकडं गणेश दरवाजा लिहिलेला आहे. तर मित्रांनो, इकडून आतमध्ये जायचं आहे आपल्याला. तर मित्रांनो, बघू शकता पाठीमागं हा रोहिडा किल्ला. तर खूप अं, म्हणजे दमलो आहे मित्रांनो, कारण का दुपारच्या उन्हात आलतो. तर मित्रांनो, अं, पूर्ण व्हिडिओ पहा, शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, तुम्हाला मी दाखवणारच आहे पूर्ण हा रोहिडा किल्ला, ज्याला की विचित्रगड पण म्हणतात. पायऱ्या पण मित्रांनो, आणि इकडं मंदिर आहे छोटंसं.
तर मित्रांनो, पहिल्या दरवाजाच्या चौकटीवर गणेशपट्टी व मेहराब आहे. पुढे पंधरा ते वीस पायऱ्या पार केल्यावर दुसरा दरवाजा लागतो. येथून आत गेल्यावर समोर पाण्याचे बहेर टाके मी तुम्हाला दाखवेलच व्हिडिओमध्ये. वरून असं दृश्य दिसतं, खाली बाजारवाडी गाव आहे. तर मित्रांनो, इथं पाण्याचे टाके होतं त्यावेळच्या काळात, तर तुम्ही बघू शकता पिण्याचे पाणी गडावर येण्यासाठी पिण्याचे पाणी होते. भारी वाटलं, उन्हातान्हाचं पण फिरत फिरत आलो. तर मित्रांनो, इकडं हनुमान मंदिर आहे, तुम्ही पाहू शकता. तर मित्रांनो, अजून आतमध्ये आपल्याला फिरायचं आहे. मी रोहिडा पूर्ण दाखवणार आहे तुम्हाला. रोहिडा म्हणलं भैरवनाथाचं मंदिर आहे मित्रांनो. जुन्या भांड्यांचे अवशेष मित्रांनो तिकडं सापडतात बहुतेक. किल्ल्याच्या आग्नेयेला शिरवले बुरुज, पश्चिमेस पाटणे बुरुज व दामगुडे बुरुज, उत्तरेस वाघजाईचा बुरुज आणि पूर्वेस फत्ते बुरुज व सदरचा बुरुज असे एकूण सहा बुरुज आहेत. गडाची तटबंदी व बुरुजाचे बांधकाम अजूनही मजबूत आहे. गडाच्या उत्तरेकडील भागात टाक्याची सलग रांग आहे. येथे एक भूमिगत पाण्याचे टाके आहे. खाली पण आहे मित्रांनो. प्रचंड असा मोठा वाटतोय मला मित्रांनो हा गड, की ज्याला विचित्रगड असं म्हणतात. तर मित्रांनो, फादर ऑफ इंडियन नेव्हीचा बोर्ड इथं लावलेला आहे. तर तुम्हाला मित्रांनो कमेंट करायचं आहे की छत्रपती शिवाजी महाराजांना फादर ऑफ इंडियन नेव्ही असं का म्हणतात. तर मित्रांनो, या किल्ल्याची मी तुम्हाला माहिती सांगतो की या किल्ल्याची निर्मिती यादवकालीन आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे या किल्ल्यावरील तिसऱ्या दरवाजावर असणाऱ्या शिलालेखावरून असं समजतं की हा किल्ला मुहम्मद आदिलशहाने हा या गडाची दुरुस्ती केलेली आहे. इसवी सन सोळाशे सहासष्टमध्ये जो पुरंदरचा तह झालेला त्यावेळेस हा किल्ला मोगलांच्या ताब्यात ताब्यात गेला. त्याच्यानंतर चोवीस जून इसवी सन म्हणजे चोवीस जून इसवी सन सोळाशे सत्तरमध्ये हा किल्ला शिवरायांनी पुन्हा आपल्या ताब्यात केला. तर मित्रांनो, असं हा रोहिडा किल्ल्याची माहिती आहे. तर तुम्ही या किल्ल्यावर आला तर तुम्हाला ही माहिती भेटेलच. तर मित्रांनो, या किल्ल्यावर दर अर्धा तासाने रेडिओवरती आपल्याला माहिती, किल्ल्याची माहिती आपल्याला संपूर्ण ऐकायला मिळते. तर तुम्ही नक्की या किल्ल्यावरती. भोरच्या पंत सचिवांनी औरंगजेबाशी झुंज करून हा किल्ला पुन्हा आपल्या ताब्यात मिळवला. तर मित्रांनो, तुम्ही सुद्धा या या रोहिडा किल्ल्यावर या. आणि असे वेगवेगळे सारे म्हणजे मी व्हिडिओ बनवलेले आहेत माझ्या ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आत्ता तर रोहिडा किल्ल्यावर आलेलो आहे आपण आता. आणि दुसरी गोष्ट, आता पुढचा म्हणजे एक नवीन ब्लॉग घेऊन येणार आहे मी. तर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही व्हिडिओ कशी वाटली तर व्हिडिओला नक्की कमेंट करा. तर चला, आता खाली जाणार आहे मित्रांनो, दमलं थोडं, आता पाणी पण आणले नव्हतं त्याच्यामुळे पाणी पण तहान लागलेली. तर आता खाली जातो, पाणी बिणी पितो आणि मित्रांनो आता घरचा प्रवास करायचा आहे. तर थकलेलो आहे थोडंसं. तर मित्रांनो, खूप भारी वाटलं या किल्ल्यावर येऊन, तुम्हीसुद्धा या. तर चला, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र.